तर्रीसारखं तेल सुटलं. आता टाकून देऊ आपण हे मटर. आता परतून घेऊ मस्त. एका इकडे आलू जे आहेत ना, तर आलूच्या वरचे वरचे सर्व फोत्र काढून घेऊ. हॅलो, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल, मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे रविवार. रविवार असल्याच्यानं लेकरं घरीच आहेत. लेकरायले आता म्हणजे ऊन झालं, भाजी करायचीच राहिली. त्याला म्हटलं भाजी काय करू, भाजी तर लेकरायला कोणतीच आवडत नाही. त्याला काय आवडते, फक्त आलूची भाजी आवडते. तर चला म्हटलं आलू मटरची भाजी करू म्हटलं आज. आलू मटरसाठी म्हणजे आता या टाइमात मस्त हिरव्या गार अशा वाटाण्याच्या शेंगा, त्याचे दाणे पण मी काढून घेतले. तर आता उशीर झाला, बाहेर ऊन पण भलकसं तपू राहिलं. हे बा, ऊन लय तपू राहिलं, म्हणून मी आज अंदरच स्वयंपाक करू राहिली. स्वयंपाक तर केला, फक्त आता आलू मटरची भाजी राहिली, तर त्यासाठी मी सर्व साहित्य पण आणून घेतलं. हे पाय, फक्त चूल पेटवायची राहिली अजून. आणि इकडे आलू मटरची भाजी भाजी करू, तर त्यासाठी पण साहित्य आणून घेतलं. मटरच्या सर्व मी असे दाणे पण काढून घेतले. बाहेर इथं चूल आहे. इथं आज कसं रविवार असल्याच्यानं लेकरायला म्हटलं पाणी तपवा आणि लेकरायला आंघोळ करून देवा. इथंच केली असती भाजी, पण कसं ऊनच लय तपू राहिलं. आमचं शेरू मोठा गुणानं बसला, त्याला काय चुलीपाशी दिसलं मी स्वयंपाक करू राहिली, भाजी करू राहिली, तर लगेच आमच्या मांग येते. का रे बाबा शेरूला आणि शेलूस आहे, शेडूस आहे.
अरे जाणार रे बाबा, आम्ही घ्या ना हो.
<laughs> ये रे इकडे, ये रे ये रे शेरू, आय शेरू, ऐकतच नाही तो.
जाना. नाही. जाना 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 जाना.
त्याला एक रट्टा भेटल्याशिवाय जातच नाही तो.
इकडे रे. मी आता हात नाही भरवत डबल.
आमचा शेरू बाबर कसा बॉल संग खेळते गुणानं. होय होय होय, बॉल आणि इकडे, बॉल आणि इकडे शेरू बाबू रे. ज्या दिवशी लेकरायला सुट्टी असली की त्या दिवशी कामाला लयच टाइम होते. बा सारे कपडे राहिले धुवाचे, भांडे राहिले आणि भाजी राहिली. पण आता मला लवकर भाजी करायला लागेल, कारण की लेकराला भूक लागली की म्हणते जेवायला दे जेवायला दे अशा करते. शेरू ये रे इकडे, ऐ शेरू चाले ये, चले बॉल आणतो. होय, नीरा पाण्यात खेळत जागा नको उकरू रे शेरू, जागाच नीरा उकरत राहते, ओलच पाहिजे त्याला खेळाले. तर चला आता चूल घेऊ पेटून, आलू मटरची भाजी बनवू आता मस्त अशी चुलीवरची. चला चूल तर पेटली. आता दोन कांदे घेतले, दोन कांदे कापून घेऊ, मस्त बारीक बारीक कापून घेऊ. जेवढे बारीक कापले गेले ना तेवढे बारीक बारीक कांदे कापून घेऊ. कांदे असे मस्त बारीक बारीक कापून घेतले. कढई चुलीवर ठेवून घेऊ, लसण काढून घेऊ फोत्र, म्हणजे काय इकडे आपली कढई पण तपते.
तेल टाकून घेऊ मस्त, कारण की आपल्याला आलू मटरची भाजी अशी झणझणीत बनवायची आहे ना, तर त्यासाठी मस्त तेल. एक तेजपत्ता घेतला, एक दालचिनीचा तुकडा घेतला, चार मिरे, दोन लवंगा. आता हे सर्व साहित्य तेलात टाकून घेऊ मस्त. अर्धा चम्मच जिरं टाकून घेऊ. जिरं मस्त तडतडू द्यायचं बरं. आता टाकू आपण बारीक केलेला कांदा आणि मस्त परतून घेऊ लाल होईपर्यंत. जेवढा आपला कांदा लाल झाला ना तेवढी मस्त आपली आलू मटरची भाजी मस्त लागते, चवदार लागते. चला एका इकडे मस्त कांदा असा लाल होईपर्यंत अद्रकचा तुकडा आणि लसण कुटून घेऊ. तर चला कांदा मस्त लाल झाला, घमघम असा वास येऊ राहिला. आता टाकू आपण लसण अद्रकची पेस्ट, परतून घेऊ या लसणातला कच्चेपणा जाईपर्यंत. एका इकडे एक टमाटर घ्यायचं, त्याचा हा मागचा भाग कापून घ्यायचा, बाजूने असा टाकून घ्यायचा आणि बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. म्हणजे जेवढा बारीक केला की नाही टमाटर तेवढा लवकर मस्त तेलात शिजते, त्यातला कच्चेपणा जाते. लसणातला सर्व कच्चेपणा गेला. दोन हिरव्या मिरच्या अशा सगळ्याच टाकून दिल्या. आता टाकू आपण त्यातनी टमाटर कापलेलं आणि टमाटर मस्त परतून घेऊ, असं गलगल झालं पाहिजे मस्त फोडणीतली कांद्याच्या. तर चला आता कसं कांद्यातला कच्चेपणा जाईपर्यंत आपण तिकडे मस्त फोडणीतनी कांदा परतून घेऊ. एका इकडे आलू जे आहेत ना, तर आलूच्या वरचे वरचे सर्व फोत्र काढून घेऊ. आलूचे सर्व फोत्र काढले. आता हे आलू नंतर कापू. आता सर्व मसाला मस्त परतल्या गेला, सर्व शिजल्या गेला, टमाटे पण मस्त असे गलगल झाले, कांदा पण पद्धतशीर शिजला. आता टाकू आपण त्यातनी सर्व साहित्य जे जे आपल्या आलू मटरच्या भाजीला पाहिजे ते टाकून घेऊ. सर्वात अगोदर मीठ टाकून घेऊ चवीपुरतं, काळा मसाला, मीठ, मिरची पावडर आपल्या हिशोबाने टाकायचं, कमी जास्त. मिरची पावडर मी अर्धा चम्मच एक चम्मच टाकला, अर्धा चम्मच हळद टाकून घेतला. आता सर्व साहित्य परतून घेतो. थोडंसं एक घोट पाणी टाकून घेऊ, परतून घेऊ. आलू मटरसाठी मस्त ग्रेव्ही तयार झाली. आजूबाजूने मस्त असं तर्रीसारखं तेल सुटलं. आता टाकून देऊ आपण हे मटर. आता परतून घेऊ मस्त. पाणी टाकू थोडंसं, म्हणजे कसं ग्रेव्ही जळली नाही पाहिजे त्यासाठी. आता एक साईड दुसरं काम करू. एका भांड्यात पाणी घेतलं म्हणजे आलू काळे पडत नाही. आता आलू मस्त कापून घेऊ, तुकडे तुकडे करून घेऊ. तुमच्या हिशोबानं तुम्हाला जसे तुकडे करायचे त्या हिशोबानं करू शकता.
आता फोडणीत टाकून देऊ आपण कापलेले आलू. आता एक वेळ परतून घेऊ आणि लगेच या आलू मटरच्या भाजीवर झाकण ठेवून देऊ. अजून मी पाणी नाही केलं, पाणी आपल्याला नंतर टाकायचं आहे. तर आता झाकून ठेवू दोन मिनिटं, म्हणजे आपल्या आलूतनी आणि लगे आपले हे जे वाटाण्याचे दाणे आहे त्याच्यातनी हा सर्व मसाला आतमध्ये गेला पाहिजे. तोपर्यंत दोनच मिनिटं आपण फक्त असं शिजून घेऊ. एका इकडे कोथिंबीर कापून घेतो बारीक बारीक. तर चला झाले आता दोन मिनिटं. आता झाकण काढून पाहतो आलू मटरच्या भाजीवरचं. मस्त अशी उकळी आली हे पहा. तर चला आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकतो. तसं पाणी आहे आपल्याला एवढीच भाजी करायची आहे, पण कसं आलू शिजासाठी थोडंसं पाणी टाका लागेल, जास्त नाही टाकू बस. आता लगेच याच्यावर आपण जे कोथिंबीर कापली ना ते पण टाकून घेऊ. आता आलू मटरची भाजी शिजेपर्यंत मस्त दोन मिनिटं झाकण ठेवून घेऊ.
मामी, मामा सांगतो मी चालली तिकडे.
हा बरं, मामाला सांगू? बरं सांगतो जा. झालाय पेप्शा चालू. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहू आता शिजले का नाही तर आलू मटरची भाजी. आहा, अशी घम घम भाजी झाली आणि आलू पण पद्धतशीर शिजले म्हटलं. आजचा आलू मटरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला या मग आलू मटरची भाजी खायसाठी. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.